नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
आपण आतापर्यंत जे कारवाई केलेली आहे त्या अंतर्गत कॅश जी आहे चौदा लाख रुपये आपण जप्त केलेली आहे. आता आपण लिकरच्या बघितला प्रत्येक दिवशी म्हणजे सोळा तीन रोजी ज्यावेळी अनाउन्समेंट ऑफ इलेक्शन झालेली आहे त्यापासून आपण बघितलं डेली काय ना काय लिटर्समध्ये आपण लिकरची जप्त केलेली आहे जिल्ह्यामध्ये, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये. तो आतापर्यंत टोटल जे आहे ते सोळा लाख तीनशे लिटर्स इतकी आपण जप्त केलेलं आहे. आणि आपण यांचे अमाऊंट म्हणजे व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केलं ते एक कोटी तेरा लाख अठ्ठावन्न हजार तीनशे पन्नास रुपये इतकी रकमेच्या इतकी वर्थ ऑफ लिकर जे आहे आपण कॉन्फिस्केट केलेलं आहे. सिमिलरली नार्कोटिक्स अंतर्गत सुद्धा सतराशे रुपयाच्या जे आहे ते ड्रग्स आपण कॉन्फिस्केट म्हणजे सीझर केलेलं आहे.
पोलीस विभागानं सातत्यानं ज्या कारवाई करणं अपेक्षित होतं, एकतर दारूबंदी संदर्भातली जी कारवाईची मोहीम आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आज आजवर एकशे अकरा धाडी आम्ही पोलीस विभागाने Ratnagiri जिल्ह्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा इलेक्शन दरम्यान असतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नॉन बेलेबल वॉरंटची बजावणीची मोहीम हाती घेतलेली आहे. पाहिजे असलेले आरोपी आणि फरारी आरोपी यांची शोध मोहीम हाती घेतलेली आहे. त्या संदर्भातली कारवाई चालू आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा ठिकठिकाणी पथसंचलन वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये घेतलेलं आहे. त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा याचा ह्या उद्देशानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. जे शस्त्र जमा करणं गरजेचं असतं, बंधनकारक असतं, त्याच्यामध्ये आजवर जवळपास दोन हजार पाचशे एकोणसाठ शस्त्र आम्ही जी लायसन्स होल्डर आहेत त्यांची जमा करून घेतले आहेत. एक अवैध शस्त्रसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे, जे शिकारीसाठी त्याचा वापर केला जाणार होता, ते शस्त्रसुद्धा आम्ही नाकाबंदीमध्ये जप्त केलेलं आहे. तीन अंमली पदार्थ विरोधी कारवाया केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गांजा आणि इतर जे काही पदार्थ आहेत ते जप्त केलेले आहेत आणि ही मोहीम ही पुढेही सातत्याने चालू राहणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कारवाई करणं गरजेचं आहे ते चालू आहे. Thank you.